वाघूर उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळणाऱ्या पाण्याचा फायदा का केळी उत्पादक शेतकऱ्यांना मिळेल आणि भविष्यात जामनेर हे केळीचे हब म्हणून पुढे येईल अशी अपेक्षा आहे. खान्देशच्या केळीला बाजारात मोठा भाव आहे. खान्देशच्या केळीची लज्जत न्यारीच आहे. मात्र हे सर्व असताना खान्देशच्या केळीला भाव टिकून राहावा यासाठी काय करता येईल याबाबत हिंगणे येथील शेतकरी अनिल चौधरी यांनी मांडलेला प्रस्ताव योग्य आहे. बाजार समितीने बोर्ड तयार करून केळी भावाबद्दल पुढाकार घेतला पाहिजे. सध्या मध्य प्रदेशमधील बुरहानपूर येथील केळीच्या बोर्डप्रमाणेच केळीची खरेदी विक्री केली जाते. यात व्यापाऱ्यांच्या म्हणण्यानुसार भावाची चढउतार होते. रावेरचा बोर्डसुद्धा त्यापुढे टिकत नाही. जामनेर बाजार समितीने हे केले तर फारच चांगले राहील. जामनेर तालुक्यातील केळी केळी आता साता समुद्रपार पोहोचली आहे. केळीच्या लागवडीवर होणारा खर्च, उत्पादनाचा मिळणारा भाव यात विसंगती आहे, हे टाळता आले पाहिजे. हे करत असताना केळीला चांगला भाव कसा मिळेल याकडेही सर्वांनी लक्ष दिले पाहिजे. शासनाने यासाठी केळी स्वतंत्र केळी महामंडळ स्थापन करण्याची गरज आहे. केवळ घोषणा करून हे चालणार नाही, यासाठी निधी देऊन कार्यवाही होणे गरजेचे आहे असे केळी उत्पादकांचे म्हणणे आहे. जामनेर तालुक्यात केळी लागवडीचे क्षेत्र वाढत असताना केळीला भाव कसा मिळेल याकडे शासनाने आणि शासनकर्त्यांनी लक्ष देणे गरजेचे आहे. ज्या ठिकाणी पावसात पाण्याची मुबलकता आहे त्या ठिकाणी केळी पिकेल, परंतु को अजूनही कोरडवाहू असलेल्या जामनेर तालुक्यातील काही भागात सिंचनाची सुविधा उपलब्ध झाली पाहिजे.